लंपी या आजारातून आता बरा झालेला आहे बैल. एक नंबर पळायला उत्कृष्ट पाडा आहे. अजून दात लावलेले नाही आहेत. एक नंबर पळण्यासाठी घोड्याबरोबर पाड्याबरोबर जपून जपून प पळवायला एक नंबर आहे. हा घरच्या गाईचा पाळलेला आहे आपण. लंपीतनं आता बरा झालेला आहे. लंपी झाली होती. हा बघा कसा उड्या मारतोय आता. लंपीतनं आता बरे झालेलं आहे. आता बाहेर काढलेला आहे आज. पंधरा दिवसांना आज बाहेर काढलेला आहे. त्यामुळे जरा घाण झालेला आहे. त्यामुळे धुणे धुण्यासाठी आता ओढ्याला नेत आहोत. चल खिलार पाडा एकदम दर्शनी आहे. मग लंपीच्या साथीमुळे थोडा डाऊन झालेला होता. एक नंबर आहे पळाऊ. पुढे गाडी लावली तरी बी गाडीच्या पाठीने पळत येणार असा हा पाडा आहे. स्पीड अतिशय स्पीड आहे याचं. आता बघा गाडीला कसा भू भुजतो कसा बघा. गाडी आल्यावर आवाज बघतो कसा टव करून, एकदम शार्प आहे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा उड्या कसा मारतो, उड्या मारतो, उड्या मारतो, उड्या मारतो. हो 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 हो. चल मारा आल्यावानी करतो आणि बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. चल या. लंपीतनं निसताच बाहेर आलेला आहे.
लंपी हा आजार बैलांना लवकरात लवकर लंपीची लस टोचून घ्यावी, कारण की लंपी हा आजार भरपूर प्रमाणात व्हायरल होतो. ही ताकद कशी आहे पहा पाड्याची, पाडं कसं आहे बघा, हे बघा ताकद पहायची, हे बघा बघा कसा करतो, कसा उड्या मारतो का. नाद एकच खिलार.